नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याला आपण पोकरा म्हणतो, त्या पोकरा योजनेची सुरुवात महाराष्ट्रभरामध्ये झालेली आहे. ज्या गावाचा समावेश या योजनेमध्ये झाला आहे त्या गावातील शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया, त्यानंतर ग्राम समितीच्या माध्यमातून अर्ज मंजूर करून त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचे लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु आपल्या सर्वांसमोर एक प्रश्न पडतो की या प्रकल्पाअंतर्गत कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहेत, या प्रकल्पात लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला कोणकोणते पात्रतेचे निकष आहेत, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, ही अडचण आपल्या सर्वांना जाते. तर ती अडचण जर आपल्याला दूर करायची असेल तर ते अगदी सहजरित्या शक्य आहे. ते शक्य आहे महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय चिखली, जिल्हा बुलढाणा, आपल्या सर्वांचं माझ्या Yogeshwar Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्याला पोकरा योजनेचा लाभ घ्यायचा तर कोणत्या बाबी आहेत कोणत्या नाहीत याची आपल्याला वारंवार इतरांकडून चौकशी करावी लागते. आपल्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी असतील किंवा आपल्या गावामध्ये जे ऑनलाईन सेंटरवाले जे अर्ज करण्याचं काम करतात त्यांच्याकडे आपल्याला वारंवार चौकशी करावी लागते. परंतु आपला हा जो सिसेमिरा आहे, आपला हा जो त्रास आहे, तो त्रास वाचवला आहे आपल्या महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून. महाविस्तार ए I app जर आपण डाउनलोड केलं तर सहजरित्या कृषी विभागामध्ये असलेल्या विविध योजना, त्यामध्ये महाडीबीटी असेल किंवा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असेल, त्या योजनेची आपल्याला सविस्तर माहिती मिळते. तर ती माहिती आपण कशी जाणून घेऊ शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, आपण प्ले स्टोअरवरती जाऊन महाविस्तार ए I app search केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे महाविस्तार ए आय ॲपचा सिम्बॉल दिसेल, तो आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर ज्या पद्धतीनं दाखवलं आहे सुस्वागतम म्हणून आपल्याला ते ॲप ओपन झालेलं दिसेल. त्या ॲपमध्ये नोंदणी करत असताना आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एक म्हणजे मोबाईल नंबरच्या माध्यमातून आपण त्यामध्ये नोंदणी करू शकतो. दुसरा पर्याय म्हणजे आपला जो फार्मर I D आहे, शेतकरी I D क्रमांक, त्या माध्यमातून सुद्धा आपण त्यामध्ये नोंदणी करून घेऊ शकतो. तर ज्या शेतकऱ्यांना हे ॲप सहजरित्या डाउनलोड करणं शक्य आहे त्या सर्वांनी हे ॲप डाउनलोड करून घ्यावं. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण ओपन केल्यानंतर नोंदणीसाठी येथे क्लिक करा नावाचा एक कॅप्चा त्या ठिकाणी येतो, त्यावरती आपण क्लिक करूयात. स्क्रीनवर ते आपल्याला व्यवस्थितरित्या दिसतच आहे. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर यावरती आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये मोबाईल नंबर टाकायचा, आपलं नाव टाकायचं. नाव टाकल्यानंतर ओ टी पी या ऑप्शनवरती आपण क्लिक करा.
ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलच्या मेसेजमध्ये एक सहा अंकी मोबाईल ओ टी पी क्रमांक जो मोबाईल रजिस्टर आहे त्याद्वारे आपल्याला येतो. तो ओ टी पी टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपली नोंदणी होऊन जाते. किंवा दुसरा जे ऑप्शन आहे farmer I D, farmer I D जो काही आपण फार्मर I D काढलेला आहे तो फार्मर I D जर आपण टाकला तर फार्मर I डीशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी टाकल्यानंतर या महाविस्तार ए आय ॲपमध्ये आपली एक प्रोफाईल तयार होते. अशा पद्धतीनं आपण नोंदणी करून घेऊ शकतो. एकदा आपली नोंदणी झाली तर स्क्रीनवर दर्शवल्याप्रमाणे महाविस्तार ए आय ॲपच्या होम पेजवरती कोणकोणते ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये आपल्याला कोणकोणती माहिती मिळते हे आपण या स्क्रीनवरती बघत आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण जर बघितलं तर त्यामध्ये आपल्याला बाजारभाव, लेटेस्ट आपले बाजारभाव कोणते आहेत हे सुद्धा आपण माहिती करून घेऊ शकतो. त्यानंतर सॉईल हेल्थ कार्ड म्हणजे आपल्या जमिनीची आरोग्यपत्रिका, आपल्या भागामधून ज्या शेतकऱ्यांनी जमिनीची सॉईल टेस्ट केलेली आहे त्यांचा रिपोर्टसुद्धा त्यावरती आहे. त्यानंतर खत गणक म्हणजे आपल्याला एखाद्या शेताला खत द्यायचं, एखाद्या पिकाला खत द्यायचं तर त्याचं प्रमाण किती असावं, विद्यापीठाच्या काही शिफारसी आहेत हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिसून येतं. त्यानंतर पीक सल्ला, वरती आपण पीक सल्ला घेत असताना आपल्याला कोणतं पीक आपण शेतात पेरलं आहे किंवा आपल्याला कोणत्या पिकाची माहिती जाणून घ्यायची त्यानुसार आपण एक पीक निवडायचं. त्यामध्ये समजा आपण गहू असेल, रब्बीमधील हरभरा असेल, हे क्लिक केल्यानंतर आपल्याला लेटेस्ट जो काही पीक सल्ला आहे, आपल्या हवामानाचा अंदाज, त्यानुसार कोणते रोग येऊ शकतात, त्यावरती कोणत्या नियंत्रण आपण केलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला या ॲपच्या माध्यमातून सहज आपण माहिती करून घेऊ शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जी ज्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय ते म्हणजेच लाभ घेत असताना कोणकोणते योजना आहेत याची माहिती आपल्याला खाली जे दाखवलेलं आहे मध्ये डी बी टी, त्या डी बी टीवरती जर आपण क्लिक केलं तर आपल्या लक्षात येईल त्यामध्ये डी बी टीवर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन्स ओपन होतात. एक वरती जे आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व त्यानंतरचा जो आहे तो आहे महा डी बी टी. या दोन योजनेची माहिती, या दोन योजनेच्या माध्यमातून विविध बाबी ज्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत, जे आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो याची माहिती सविस्तरपणे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आपण जर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यावरती क्लिक केलं, स्क्रीनवरती आपण बघतोय त्यामध्ये परत काही ऑप्शन्स येतात. त्यामध्ये वैयक्तिक लाभाचे घटक असतील, सामूहिक घटक असतील, मृद व जलसंधारणाच्या बाबी असतील, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या टॅबच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. त्यापैकी पहिलं जे वैयक्तिक लाभाचे घटक आहेत त्यावरती जर आपण क्लिक करून बघितलं तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या काही जवळपास चाळीस बेचाळीस बाबी आहेत ज्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरामध्ये शेतकऱ्यांसाठी सुरू आहे त्याची सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यापैकी उदाहरणार्थ जर आपण एखाद्या कोणत्याही गोष्टीवरती क्लिक केलं, वरती मधुमक्षिका पालन असेल, ठिबक असेल, तुषार असेल, रेशीम उद्योग असेल, त्यानंतर शेडनेट आहे, अशा विविध ज्या काही बाबी आहेत त्यावरती आपण क्लिक केलं. उदाहरणार्थ आपण एक क्लिक करून बघूया. ते क्लिक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पात्रतेचे निकष व आवश्यक कागदपत्रे हे आपल्याला त्यामध्ये माहिती होऊन जाते. अशा रीतीने आपण या योजनेमध्ये, या पोकरा योजनेमध्ये कोणकोणत्या बाबी आहेत हे सहज या महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून सहज बघू शकतो. अशी सगळी माहिती बघून झाल्यानंतर जर आपल्याला अर्ज करायचा असले तरीसुद्धा या ॲपमध्ये ते पोर्टल आपल्याला उपलब्ध आहे. एकदा आपण बॅक आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की डी बी टीवरती क्लिक केल्यानंतर खाली एक टॅब आहे, त्यामध्ये दिलं आहे अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. या ऑप्शनवरती जर आपण क्लिक केलं तर आपला जे काही वेब पोर्टल हे आहे ते आपल्याला अर्ज करण्याच्या पेजवरती घेऊन जातं. त्यामध्ये आपल्याला आपला फार्मर I D टाकायचा आहे, त्यामध्ये आपला ओ टी पी, कॅप्चा वगैरे भरून आपण आपला अर्जसुद्धा करू शकतो. अशा पद्धतीने या महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून सहजच आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजनेचा लाभ हा घेऊ शकतो. तरी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान असेल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महाविस्तार ए I app आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावं व हे जे कृषी विभागाच्या ज्ञानाचं जे भंडार आहे त्याची सुवर्णसंधी आपण न दवडता सहजरित्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये, आपण आपल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये या ॲपच्या माध्यमातून करून घेऊयात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितच लाईक करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद.